sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
किंजवडे बाईतवाडी रस्त्याचे काम नियमानुसार होत नसून येत्या सव्वीस जानेवारी रोजी उपोषण करणार असल्याचा इशारा युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष Kiran Tembulkar यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाला दिला असता सदर काम नियमानुसार करू असे आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात येत असल्याची माहिती टेंबुलकर यांनी दिली. यावेळी टेंबुलकर काय म्हणाले ते पाहूया.
आपण आठ दिवसा एक पंधरा दिवसापूर्वी मी स्वतः जिल्हा परिषद बांधकाम देवगडला किंजवडे गावातील बाईतवाडी इकडे जाणारा रस्ता या संदर्भात निवेदन दिलं होतं की त्या रस्त्यात सध्या असलेलं काम पाहता जे जे काम मंजूर आहे त्याप्रमाणे होत नाही असं माझा त्यावेळी आक्षेप होता आणि मी त्यावेळी त्यांना सांगितलं की सव्वीस जा-, जानेवारीला मी उपोषणाला बसणार असं त्यावेळी त्यांनी आव्हान दिलं होतं. आणि कालच म्हणजे दोन तीन दिवस सन्माननीय जिल्हा परिषद बांधकामचे उपअभियंता महाले साहेब असतील, पाटील साहेब असतील आणि त्यांचं प्रशासन असेल यांच्या सहकार्यामुळे किंवा वेळोवेळी संपर्क असल्यामुळे आणि त्यांनी जे काही माझ्या मागण्या होत्या त्या त्यांनी त्या मान्य केल्या आहेत आणि त्या मागण्या मान्य झाल्यामुळे मी ते सव्वीस जानेवारीला होणारं उपोषण हे मी आज थांबवतोय. त्यांनी मला शब्द दिला की जी काय आपण, अ, तुम्ही म्हणताय तसं ते काम आपण करून घेऊ. आणि आजच त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरही माझं बोलणं झालं, तोही म्हणतोय की आपण ते करतोय काम, तो आज कदाचित सुरू करेल. आणि या प्रशासनाच्या सहकार्यामुळे मी उद्या होणारा उपोषण थांबवतोय एवढंच या ठिकाणी सांगतोय. धन्यवाद. त्यात काही त्यांनी पुन्हा कसूर केली तर मी शंभर टक्के पुन्हा उपोषणास बसेन हे यावेळी मी सांगतोय.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.